मित्रांनो, आज माझं पहिलं वाक्य काय आहे? माझं पहिलं वाक्य आहे, अनिल थत्ते पुन्हा नव्याने पिसत आहेत त्यांचे मतांचे पत्ते. काय पिसायला घेतलंय? मी इतके दिवस जी मतं मांडत होतो, अंदाज देत होतो, नेमकं काय घडणार आहे याच्याबाबत काही सूचित करत होतो. मला असं वाटतं की मलाच मी आधी व्यक्त केलेल्या मतांचा, अंदाजांचा फेरविचार करायला लागेल अशी परिस्थिती निर्माण होते. आणि कदाचित शक्यता अशी आहे की ज्यांना मी असं म्हणत होतो की हे तर आता अवशेष उरलेले आहेत आणि नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत, त्यातले काही कदाचित त्यांना मी गांडूळ असं म्हणत असताना अवचितपणे शेष म्हणून फणा काढताना दिसतात की काय? हो य म्हणजे शेषांची गांडुळं झाली असं माझं एक वाक्य होतं एकदा, खरोखरच मी म्हटलं होतं. पण पुन्हा गांडुळांचे शेष होत आहेत की काय असंही वाटतंय. आणि मनामध्ये अशी भीत आहे वाटते की उषःकाल होता होता काळरात्र झाली, अशी तर परिस्थिती परत यांच्यावर येणार नाही. कशी आहे मनस्थिती मतदारांची? पहिली गोष्ट मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की उमेदवारी करता पक्षाकडे अर्ज येणं हे काही नवीन नाही. एक जागा असली तरी शे दोनशे पाचशे पर्यंत अर्ज येत होते. पण आज जे आकडेवारी आले आहेत त्याच्यामध्ये काही ठिकाणी तीन हजार ते पाच हजार लोकांनी एका वॉर्डातल्या एका जागेकरता अर्ज केलेत. भागांमध्ये, प्रभागांमध्ये, विभागांमध्ये तीन हजार लोक इच्छुक, दोन हजार, पाच हजार, पाचशे. अरे फालतू फालतू त्यांचं नाव नाही घेता येते मला आता फालतू शब्द वापरल्यामुळे, पण त्यांच्याकडे शे दोनशे अर्ज येत आहेत. शिवाय अपक्ष म्हणून लढायच्या तयारीत प्रत्येक वॉर्डात मी बघतोय शे दोनशे लोक तयार आहेत. हे मला कळतंय कसं माहितीये की निरनिराळ्या एनओसी लागतात टॅक्सच्या संदर्भात, याच्या संदर्भात. तर माझे जे महापालिकेतले मित्र आहेत त्यांच्यापैकी मला एक दोघांनी मला सांगितलं की साहेब एनओसी लागते प्रत्येक ठिकाणी की आम्ही टॅक्स भरलाय, पाण्याचा भरलाय, याचा भरलाय, काय तुमच्या वाहन करापासून तर ते मालमत्ता करापर्यंत. तर ते सांगतायत साहेब ज्यांचा राजकारणाशी काय आतापर्यंत आम्हाला कधी संबंध दिसला नव्हता, ज्यांना आम्ही कधी नेते मानले नाही, जे कधी कार्यकर्ते पण आम्हाला वाटले नाही, एक आहे सधन आहे म्हणा किंवा एखाद्या जातीचा आहे, एखाद्या धर्माचा आहे, असं जे लोक होते ना, शे दोनशे लोक येत आहेत रोज, आम्हाला एवढ्या एवढ्या एनओसी आहेत. काहीतरी मला नेने म्हणाले की बारा एनओसी लागतात उमेदवारी भरताना. तेव्हा बारा एनओसी भरण्याकरता शेकडो लोक सगळीकडे फिरतायत, जात वैविधता परम प्रमाणपत्र त्याच्याकरता शेकडो लोकांची गर्दी झाली. याचा अर्थ पहिली गोष्ट मी तुम्हाला आज अशी सांगतोय की जी आता परत मी सांगितलं पत्ते पिसतोय मी नव्याने मांडतोय, तर आता सगळं आजपासून मी जे बोलतोय ते रिलेव्हंट आजच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, हे लक्षात ठेवा. तर पहिली गोष्ट कधीही महाराष्ट्राने पाहिली नाही एवढी प्रचंड बंडखोरी होणार आहे. एकेका वॉर्डामध्ये तुम्हाला ईव्हीएमचं काय करणार आहात तुम्ही मला कळत नाहीये. दोन दोन तीन तीन ईव्हीएम ठेवायची पाळी येणार आहे. परत त्याच्यात ते विभाग, प्रभाग, इथे ठाण्यामध्ये तर आमच्याकडे चार आणि तीन बऱ्याच ठिकाणी, बहुतेक ठिकाणी, मुंबईमध्येच फक्त एकला एक आहे. पण शेकडो बंडखोर उभे राहणार आहेत. एक पार्टी तर मला असं कळलं की केवळ नडानडी करण्याकरता सगळीकडे शंभर टक्के जागा लढवायच्या मूडमध्ये आहेत की ईव्हीएमवर ताण पडला पाहिजे. आणखीन एक गोष्ट होती की अपक्ष उभे राहत आहेत हा मुद्दा नाही आहे, पण बरेचसे अपक्ष एवढी मोठी बजेट घेऊन उभे राहतात. बजेटची कल्पना आम्हा लोकांना पहिल्यांदा येते, त्याचं कारण आमचे मित्र सगळीकडे नेटवर्क आहे आमचं, आम्ही एकमेकाला मदत करतो. आता माझ्याकडे तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा मोठा सेक्शन आहे, त्यामुळे बरेच लोक सांगतात आणि हे असं याचा बायोडाटा जरा तुमच्या माणसाकडून तयार करून द्या, हे करून द्या. मी स्वतः काही करत नाही, ए आयवाले करतात, आमची टीम करते. पण ज्या पद्धतीने अपक्षांचे येत आहेत आणि त्यांची बायोडाटा बघितल्यावर लक्षात येतं की हा माणूस पन्नास लाख ते एक करोड खर्च करायला अपक्ष म्हणून तयार आहे. मग हे बंडखोर उभे राहिल्यावर सगळी प्रस्थापित पक्षांची जी गणित आहेत, आज पक्ष किती आहेत महत्वाचे पक्ष ज्यांचे पक्ष म्हणून उमेदवार उभे राहतील. आता आप नव्याने आला, बहुजन समाज पार्टी आपली बसपा आहे मायावतीची, प्रकाश आंबेडकरांचा वंचित आहे, आठवल्यांचा रिपब्लिकन आहे, आणखी रिपब्लिकन पाच सहा असतात, तसे आणखीन ते पाच सहा असतील, हे छोटे छोटे पक्ष आहेत. पण भारतीय जनता पक्ष आहे, शिंदेची शिवसेना आहे, उबाठा आहे, मनसे आहे, राष्ट्रवादी अजित पवार आहे, राष्ट्रवादी शरद पवार आहे. शिवाय स्थानिक आघाड्या निर्माण होत आहेत. आता सुद्धा नगराध्यक्ष जे निवडून आले त्यात स्थानिक आघाड्यांचे खूप आले, जे सगळे आता भाजपकडे चालले. त्यामुळे अपक्षांचं आव्हान, बंडखोरांचं आव्हान, बंडखोरी करणार असा एकही पक्ष राहणार नाही. किंबहुना हेडलाईन तुम्हाला मी आजच देऊन ठेवतो की ज्या दिवशी विड्रॉलची तारीख संपेल त्या दिवशी महाराष्ट्रामध्ये या एकोणतीस महापालिकांमध्ये मिळून किमान तुम्हाला एकोणतीसशे बंडखोर आणि एकोणतीसशे अपक्ष मिनिमम म्हणजे तीन तीन हजार समजा शिल्लक दिसतील. म्हणजे एकेका वॉर्डामध्ये दहा दहा वीस वीस लोक तर हे असे असतील. शिवाय बंडखोर अपक्ष यांच्याशिवाय आणखीन घरभेदी असतील ना आतमध्ये, ते सोडता आणखीन एक गोष्ट माझ्या लक्षात येते की यावेळेला आधी मुंबईपुरतं बोलतो, इतर महापालिकांची माहिती मला येते, तिथे तिथे आपले मित्र असतात, पंचावन्न वर्ष पत्रकारितेत आहे, त्या मित्रांना मी कळवलं की बाबा मला तुझ्या मतदारसंघ तुझ्या महापालिकेतले रिपोर्ट मला पाठव, तू मला तू तुझं नाव मेन्शन करूनही मला द्यायला हरकत नाही की बा आमचे मित्र यांनी मला या गावातून कळवलंय, मी माझं निरीक्षण म्हणूनही द्यायला मला काही अडचण नाही. तर मित्रांनो मुंबईचं बोलतो आज मी तुम्हाला, ठाण्यात तर नाही बोलत कारण ठाण्यातली परिस्थिती थोडी वेगळी आहे. मुंबईमध्ये संजय राऊत आणि उद्धव आणि मनसे, राज ठाकरे, संदीप देशपांडे, बाळा नांदगावकर एवढं बोलत नाही पण संदीप देशपांडे चांगलं बोलतोय, भरपूर बोलतोय, इकडे राजू पाटील आहे, ते ह्या सगळ्यांनी ना भाजप म्हणजे गुजराती हे समीकरण लोकांच्या डोक्यात भिनवण्यात यश मिळवलं यार. भाजप म्हणजे काही नाही, भाजप म्हणजे अँटी मराठी प्रो गुजराती, ही गुजरात्यांची पार्टी आहे. ते अदानी अंबानी समीकरण आहे ना, ते उद्धवनी फिट बसवलंय लोकांच्या डोक्यात. मला किती मराठी लोकांनी काल धन्यवादाचे फोन केले, कारण काल मी असं म्हटलं की उबाठा आणि मनसेची जी युती आहे त्याबाबत निगेटिव्ह भूमिका मराठी माणसांनी घ्यायला नाही पाहिजे.
घ्यायला नाही पाहिजे. तर काय प्रचंड स्वागत, बाराशे लोकांचे मेसेजेस आहेत मला की अनिलजी फार चांगलं केलं तुम्ही, मराठी अस्मिता, मराठी स्वाभिमान, मराठी माणसाचं अस्तित्व, तत्व, सत्व, प्रभुत्व मुंबईवर राहायला पाहिजे असेल तर उबाठा संपता कामा नये, मनसे संपता कामा नये आणि त्यांना संपवण्याचं काम निदान मराठी माणसाने पाप ते कर पाप करता कामा नये. त्यामुळे तुम्ही भूमिका घेतलीत की त्यांनाही सांभाळून घ्यायचं हे चांगलं आहे. आणि माझं विधान असं होतं की सत्तेवर महायुती म्हणजे भाजप आणि एकनाथ शिंदे यांची महापौर बसला पाहिजे मुंबईमध्ये, स्टँडिंग कमिटी एकनाथ शिंदेकडे आली पाहिजे आणि पण ती इतक्या मोठ्या बहुमताने नाही यायला पाहिजे की ज्याच्यामुळे आता विधानसभेनंतर तसे उन्मत्त झाली महायुती तसे ते होतील किंवा भाजपवाले उन्मत्त होतील. भाजपवाले उन्मत्त होणे याचं मुंबईमध्ये अर्थ सरळ आहे की गुजराती माणूस उन्मत्त होणं. काँग्रेसकडे उत्तर भारतीय मोठ्या प्रमाणावर मतदार जात आहेत, त्यांच्याकडे नेता नाही गमत म्हणजे कोणी. तरी देखील मी उत्तर भारतीयांचा कौल घेतोय, थोडासा बोलतोय त्यांचे, ते म्हणतात की काँग्रेस आहे आमची पार्टी, आदित्यनाथ वगैरे ते हिंदुत्ववादी आहेत, भाषावाद हा इकडे. वंचितचा तर स्वतःचा वर्ग आहे, वंचितचं काम मुळामध्ये ते जरी म्हणतात की आम्ही काँग्रेसबरोबर जातो तरी मला शंका आहे, कारण वंचितचं काम प्रकाश आंबेडकरांचं नेहमी काँग्रेसची मतं फोडणं हे राहिलं आणि ते याही वेळेला करणार नाहीत असं मला वाटत नाही, ते करतील. त्यामुळे ते कितीही बोलत असले की आमची काँग्रेसची, तरी जागाच इतक्या मागतील की युती तुटलीच पाहिजे. नाहीच, ते असंच आयडिया करतात दरवेळी प्रकाश आंबेडकर, इतक्या जागा मागून ठेवतात की देणंच शक्य नाही, म्हणजे होतच नाही. त्यामुळे काँग्रेसबरोबर वंचित जाईल हे मला काय खरं वाटत नाही. एम I am जाऊ शकत नाही कुणाच बरोबर, एम I am स्वतंत्र, त्यांचं स्वतःचे मतदारसंघ आहेत. महाराष्ट्रामधल्या एकोणतीसच्या एकोणतीस महापालिकांमध्ये एखाद दुसरा एखाद दुसरा काही ठिकाणी तर आठ दहा एम I एमवाले, समाजवादी पार्टीवाले ते येणार आहेत. मला असं वाटतं की भाजपला कंट्रोलमध्ये ठेवलं पाहिजे, कारण ती गुजरात्यांची पार्टी आहे हे काही अंशी खरं आहे. केवळ मोदी शाह अदानी अंबानी म्हणून नाही, पण एकूण मुंबईमध्ये त्यांनी फक्त शोभेपुरते आशिष शेलार वगैरे वगैरेंना ठेवलंय, अमित साटम वगैरे, बाकी ती गुजरात्यांची पार्टी आहे. मराठी माणसाची पार्टी कोणती आहे तर एकनाथ शिंदेची शिवसेना आणि उद्धव आणि राज त्यांची, ती मराठी माणसांची. मला असं वाटतं की मराठी माणसांनी जिथे शक्य असेल तिथे उद्धव आणि राज यांना प्रिफरन्स दिला पाहिजे. जिथे गुजराती आहेत ते गुजराती एक बल्क वोट करणार आहेत, मुसलमान एक बल्क वोट करतील, एम I एमला जिथे शक्य आहे तिथे एम I एमला करतील, काँग्रेसला करतील, समाजवादीला करतील असं मला वाटत नाही. थोडं एखाद दुसरा येईल त्यांचा निवडून त्यांच्या याच्यामध्ये. अजितदादांचे पण एखाद दुसरे येतील. अजितदादांना मुळामध्ये हा हलकटपणा ठरेल जर तुम्ही आधी त्यांनी युती केली नाही आणि नंतर म्हणाले की नाही आता जिंकल्यावर आम्ही युती करतो, तर मग अजितदादा जिथे जिथे स्वतंत्रपणे लढले किंवा शरद पवारांबरोबर जाऊन लढले तिथे त्यांना बरोबर तुम्ही घ्यायला नाही पाहिजे भाजपने, असं मला वाटतं. What ever it is. तर मला असं वाटतं की जर धार्मिक उन्माद निर्माण केला नाही तर भारतीय जनता पक्षाला निदान मुंबईत भवितव्य नाही. मुंबईमध्ये ही गुजरात्यांची पार्टी आहे, ही मारवाड्यांची पार्टी आहे आणि मराठी माणसाच्या पार्ट्या दोनच आहेत, एक शिंदेची शिवसेना आणि उद्धव आणि राजची. त्यामुळे चित्र पलटत आहे, बदलत आहे, ते कसं कसं बदलत आहे त्याचे तपशील वेळोवेळी रोजच्या रोज मी तुम्हाला अपडेट करत राहीन. धन्यवाद.